नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज बघा आपण प्रिन्सेस कट ब्लाउजची एक वेगळी पद्धत शिकणार आहोत. प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये भरपूर प्रकार असतात, पण आज आपण एक वेगळा प्रकार शिकणार आहोत. तर बघा या ठिकाणी मी पाठीमागचा हा भाग मार्किंग करून घेतला आहे. तर आपण नॉर्मल ब्लाऊजला जशी मार्किंग करतो, उंची, छाती, मुंडा वगैरे टाकतो, तशाच आपल्याला पाठीमागच्या साईजची ही मार्किंग आणि कटिंग करून घ्यायची आहे. आणि आपल्याला काही जे काही बदल करायचे आहे प्रिन्सेस कटमध्ये ते आपण पुढच्या भागात करणार आहोत. तर मी एकदा तुम्हाला मापे किती घेतली आहे, कशी घेतली आहे ते एकदा मी सांगते. तर बघा उंची आहे चौदा आणि चौदामध्ये आपल्याला एक इंच प्लस करून मी इथं उंची पंधरावर टाकली आहे. त्यानंतर शोल्डर चौदा आहे, तर आपण त्याच्यामधून त्याचा दुसरा भाग घेतला, त्याच्यामधून दीड इंच कमी करून आपण हे शोल्डर साडेपाचवर टाकला आहे. मुंडा मी इथं पावणे सहावर घेतला आहे आणि छाती ही चौतीस असल्यामुळं मी इथं छातीचा चौथा भाग साडेआठ आणि त्याच्यामध्ये दीड इंच ही मार्जिन अशी मी दहावर ही छाती टाकली आहे. आणि इथून एक सरळ लाईन आखून घेतली आहे. कमर घेर मी टाकलेला नाही आहे. ठीक आहे, तर ही आपली पाठ्या पाठीमागची मार्किंग झाली आहे. आपण ही कट करून घेऊया. इथं मी गळा नंतर कट करणार आहे. आता आपण पुढच्या भागाची कटिंग करून घेऊया. तर बघा आता पुढच्या भागात काय करायचं आहे, आपण जो मागचा भाग कटिंग केला आहे तो आपल्याला असा ठेवून घ्यायचा आहे आणि ह्या साईडने आपल्याला दोन इंच सोडून हा भाग इकडे ठेवायचा आहे. जसजसं आपलं माप वाढत जाईल तसं तसं हे अंतरसुद्धा आपलं वाढत जातं. आता ही चौतीस साईज आहे, त्यामुळे मी दीड इंचाचा टक्स टाकणार आहे, म्हणून मी इकडे हे दोन इंच सोडले. जर आपली छाती जर चाळीस असेल आणि आपला मधला टक्स जर हा पावणे दोनचा येत असेल तर इकडे आपल्याला पाव इंच पुन्हा वाढवून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता आपण पुढच्या भागाची मार्किंग बघूया. पण त्याआधी तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता आपण जो पुढचा भा मागचा भाग याच्यावर ठेवला आहे तो आपण जशाच्या तसा आपण मार्किंग करून घेऊया. आता हे आपलं मार्किंग झालं आहे, आपण हे काढून घेऊया. आता आपण प्रिन्सेस कट भागामध्ये पुढच्या भागात एक इंच उंची आपण वाढवत असतो, पण आपण इकडून हे दोन इंच अंतर सोडले तर आपला पफ हा टक्स दीड इंचाचा येणार आहे आणि पफ खूप छान येतो ह्या याच्यामध्ये. तर आपल्याला फक्त अर्धा इंचच इथं वाढवायचं आहे. तर बघा इथं साडेपंधरा घ्यायचं आहे.
त्यानंतर आपल्याला आतल्या मुंढ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे अर्ध्या इंचावर. आता आपल्याला इथं गळा रुंदी टाकून घ्यायची आहे. गळा रुंदी मी सव्वा दोनवर घेतली आहे. तुम्ही जेव्हा मार्क जेव्हा तुम्ही ब्लाऊजची कटिंग करशाल तुमची जितकी येणार तितकी तुम्ही टाकून घ्यायची आहे. आता पुढच्या गळ्याचा आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता इथपर्यंत आपली सगळी सेम आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण हे जे दोन इंच सोडले तिथून आणि इथून आपल्याला गळ्याकडून अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आपल्याला इथं ह्या प्रकारे एक तिरपी लाईन आपल्याला आखून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला टक्स पॉईंट टाकून घ्यायचा आहे. तर बघा इथं मी पावणे अकरावर हा टक्स पॉईंट टाकते. त्यानंतर आता आपण आपला जो छातीचा चौथा भाग सॉरी आपली जेवढी छाती असती त्याचा दहावा भाग आपण इथं हे टक्समधलं अंतर टाकण्यासाठी घेतो. तर आता काय करायचं आहे, आपला जेवढा छातीचा दहावा भाग येतो त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच प्लस करून हे बघा ही जी लाईन आहे तिथून आपल्याला टाकायचं आहे. आता चौथीची छाती आहे तर दहावा भाग येतो तीन पॉईंट चार, तर आपण हे साडेतीन घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच हे आपले हुक आईच्या पट्टीसाठी जाणार आहे, त्याच्यामुळे आपण इथं त्याच्यामध्ये अर्धा इंच आपण टाकून ही मार्किंग आपण चारवर करणार आहोत. खालपर्यंत आपण एक लाईन आखून घेऊ. त्यानंतर काय करायचं आहे बघा, इकडून दीड इंच आणि इकडून दीड इंच, हे बघा ह्या प्रकारे आपल्याला इकडून दीड इंच आणि इकडून दीड इंच घ्यायचं आहे आणि आपल्याला प्रिन्सेस कटच्या आता आकार द्यायचा आहे. तर बघा ह्या प्रकारे आपल्याला हा प्रिन्सेस कटचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथून खालून एक इंच वरती यायचं आहे आणि आपण जो हा टक्स मारला आहे ही टक्सची जी लाईन आहे तिथपर्यंत आपल्याला एक तिरपी लाईन आखून घ्यायची आहे.
आता आपण दीड इंच तर इकडे एक्स्ट्रा, दोन इंच एक्स्ट्रा घेतलं होतं, तर दीड इंच आपलं हे टक्स आणि अर्धा इंच आपलं हुकाईच्या पट्टीमध्ये शिवण्यात जाणार आहे, ते आपण एस ते आपण एक्स्ट्रा घेतलं होतं. आणि हे दीड इंच इकडे आपण एक्स्ट्रा घेतले, तर आता ते दीड इंच कुठं वाढवायचं, तर ते आपल्याला ह्या साईडने वाढवायचं आहे, जसं आपण नॉर्मल प्रिन्सेस कटमध्ये करतो त्या प्रकारे. तर बघा इथं दीड इंच न घेता मी दोन इंच वाढवते, कारण आपलं हे स्टिचिंगमध्ये पण जाणार आहे अर्धा अर्धा इंच. आणि वरच्या साईडने पण आपण अर्धा इंच वाढवून घेऊया. हे बघा, आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथून वरती आपल्याला ह्या प्रकारे एक तिरपी लाईन आखून घ्यायची आहे. ह्या प्रकारे आपली पुढच्या भागाची प्रिन्सेस कट ब्लाउजची मार्किंग कंप्लीट झाली आहे. आता आपण याची कटिंग करून घेऊया. पण बघा, तुम्ही जर ह्या प्रकारे इकडं दोन इंच सोडून किंवा दीड इंच जे काही आपलं टक्स आपण जो टाकणार आहोत ते अंतर आपल्याला इकडं सोडायचं आहे. तसं जर तुम्ही प्रिन्सेस कट ब्लाउजचं मार्किंग करून जर ब्लाऊज शिवलं तर हा पफ जो येतो ना तो खूप छान येतो, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर आपण आता याची कटिंग करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपली प्रिन्सेस कट ब्लाउजची कटिंग कंप्लीट झाली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.